नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्या, याकरिता जवळा बाजार कडकडीत बंद. धनंजय मुंडे यांना सहआरोपी करण्यासाठी निवेदन. सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व धनंजय मुंडे यांना सहआरोपी करण्यासाठी एकदिवसीय जवळा बाजार कडकडीत बंद करण्यात आला. बीड येथील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली आणि त्यांचे फोटो काल व्हायरल झाले. त्याकरिता संपूर्ण महाराष्ट्र हळहळ व्यक्त करत आहे. संतोष देशमुख यांचा अमानवीयरित्या निर्घृण खून करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी व धनंजय मुंडे यांनी जो राजीनामा दिला आहे त्यांना देखील सहआरोपी करण्याची मागणी या आंदोलकांनी केली आहे. या कडकडीत बंद आंदोलनाला जवळा बाजार येथील व्यापाऱ्यांनी चांगला प्रतिसाद दिला. कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून पोलिसांचा चोख बंदोबस्त देखील पाहायला मिळाला आणि आंदोलनकर्त्यांनी पोलिसांना निवेदन दिलं आहे.
धनंजय मुंडे फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, आरोपीला फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, आरोपीला फाशी द्या. स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख अमर रहे, अमर रहे. स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख अमर रहे, अमर रहे.
त्यांना सर्वप्रथम अ, मनापासून अ, भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि तुमच्या माध्यमातून एक गोष्ट सांगू इच्छितो की संबंध महाराष्ट्र हा या गोष्टीमुळे हळहळून गेला आहे. आम्ही जवळा बाजार व परिसरातील सर्व समाज बांधवांनी मिळून हा बंद ठेवला आहे. हा कुठल्या एका जातीचा बंद नाही, कारण आज प्रत्येक समाज बांधव हा ज्याला मन आहे हा, आणि तो आज रस्त्यावर उतरलेला आहे. आमच्यासोबत केवळ आम्ही मराठाच नसून तर इतर समाज बांधव देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे आणि या मार्केटमध्ये केवळ मराठा समाजाचे दु- दुकान नाहीत किंवा व्यापारी नाहीत. त्यांनी स्वयंस्फूर्तीने, आम्ही कोणालाच फिरून म्हणलं नाही की दुकान बंद ठेवा, त्यांनी स्वतःच ते बंद केले, कारण घटनाच अशी क्रूर आहे की ती कोणाच्याच घरी होऊ नये. म्हणजे एक आपण म्हणतो ना की ती वेळ दुश्मनालाही येऊ नये, त्या त्या प- प्रतीचं हे एक उदाहरण आहे. आणि महाराष्ट्राची मान जी आहे ती खाली करणारी किंवा काळिंबा फासणारी ही घटना आहे. अशी घटना कोणासोबत होऊ नये. अहो, मला एक गोष्ट सांगा, तो माणूस जर पाणी मा- मागत असेल आणि त्याच्यावर जर वरून ते अं, विकृती राक्षसी प्रवृत्तीचे लोक जर मुतत असतील तर हे कुठले हा? आणि हे हे नक्की यांची मानसिकता काय आहे? अहो, औरंगजेबही इतका क्रूर होता तर त्यानेही ते कृत्य केलं नव्हतं. म्हणजे त्या- त्याने महाराजासोबत क्रूरता केली का हा, परंतु त्यानेही ही गोष्ट केली नाही. आणि अतिशय घृणास्पद म्हणजे ही गोष्ट जर फोटो साधा स्टेटसला ठेवायचा तर आपल्याला वाटायला की ते जर आपल्या कोणी घरच्या माया बहिणी असतील बघणाऱ्या तर त्या बघतील, पण गोष्टच अशी झालेली आहे की जर म्हणजे ती जगाला कळली पाहिजे. अहो, ते धनंजय मुंडेचे मी सॉरी धनंजय देशमुखनी त्या ते जे कृ- कृत्य झालं त्याचे व्हिडिओ दाखवले आम्हाला. त्याचे व्हिडिओ जर बघितले अं, पहिलवान तर ते ते व्हिडिओ इतके भयानक आहेत की ते तुम्ही बघू शकत नाहीत. हा, रात्र रात्र आपण झोपणार नाही, ते डोळ्यासमोरून चित्र जाणार नाही माणसाच्या, कारण ते
A T V न्यूजसाठी अनिता चव्हाण, वसमत.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.